बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा जाहीर झालाय. यानिमित्त पाणंद रस्त्यांची दुरुस्तीसह विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. दरम्यान अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखडा तांत्रिक मान्यतेसाठी पुरातत्व विभागाकडे पाठवण्यात आला असून येत्या 2-3 दिवसात त्याला मंजुरी मिळेल असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा होणार आहे. त्यामध्ये सर्वसामान्य जनतेला दिलासा देणारे निर्णय घेण्यात येतील. तसंच 3 टप्प्यात हा सेवा पंधरवडा राबवला जाईल. जिल्ह्यातील 154 गावातील पाणंद रस्ते तयार करणं, गाव शिवार फेरी असे कार्यक्रम होणार आहेत. तसंच गावातील नकाशे अद्ययावत करणं, अतिक्रमण हटवणं, प्लास्टिक मुक्तीची अंमलबजावणी, माजी सैनिकांचा मेळावा, नशामुक्त रॅली, नागरिकांचे प्रलंबित अर्ज निकाली काढणे याबद्दलही वेगानं काम होईल असं जिल्हाधिकारी येडगे यांनी सांगितलं. दरम्यान श्री क्षेत्र अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखडा लवकरच मार्गी लागेल. पहिल्या टप्प्यात होणाऱ्या कामांचा प्रस्ताव तांत्रिक मान्यतेसाठी पुरातत्व विभागाकडे पाठवण्यात आलाय. तर श्री क्षेत्र jotiba विकास आराखड्याला यापूर्वीच तांत्रिक मान्यता मिळाली आहे. हे दोन्ही मंदिर विकास आराखडे लवकरच कार्यान्वित होतील असंही जिल्हाधिकारी येडगे यांनी स्पष्ट केलंय.